नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. जे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये चालत आहे, सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार जे परिक्रमेत चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संत विचार या चॅनलवरती. आमच्या तुम्हाला सर्वांना ज्ञातच आहे की आम्ही या चॅनलवरती संत विचार नावाला अनुसरून स्वतःच्या ज्या आलेल्या अनुभवावरून नवीन परिक्रमावासियांना मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणून ज्यांना कोणाला मा नर्मदा मैयाची सेवा करू इच्छित असल जे कोणी, त्यांना एकच विनंती आहे, चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, जेणेकरून येणारी नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत. म्हणून यासाठी मी आपणास ही विनंती करतो. आजचा विशेष मुद्दा जो आहे व्हिडिओ बनवण्याचा, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आपण आतापर्यंत बघितलं की परिक्रमेला किती खर्च येतो, जंगलामध्ये पशु भेटल्यानंतर काय करायचं याच्याबद्दलची मी आपणास थोडीशी माहिती दिलेली आहे. तर आजचा महत्त्वाचा वीक पॉइंट ज्याला म्हणतात, मानसशास्त्राच्या दृष्टिकोनानं जर विचार केला तर माणसाच्या शरीरासाठी लागणारा आहार म्हणजे भोजन. तर परिक्रमेमध्ये माणसाला भोजनाची पद्धती कशी असते, भोजन कसं भेटतं, कसं भेटतं म्हणजे भोजनामध्ये सगळ्यात जास्त सेवन केला जाणारा पदार्थ कोणता, जो परिक्रमा करत असताना परिक्रमा आपल्याला किती राज्यामध्ये करावं लागते, तर आपल्याला परिक्रमेमध्ये तीन राज्य हे फिरवावे लागतात. एक तर प्रथमतः असतो मध्य प्रदेश, दुसरा असतं गुजरात आणि तिसरा असतं महाराष्ट्र. महाराष्ट्राचा छोटासा अगदी काहीतरी एक चतुर्थांश भाग हा मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये येतो, जो नंदुरबार जिल्हा त्यामध्ये तुम्हाला तो भेटतो. प्रथमतः शूलपाणी झाडीमध्ये ज्यावेळेस आपण जातो, शूलपाणी झाडीमध्ये मध्य प्रदेशचे एक भादल असतं. मध्य प्रदेश भादल म्हणजे भादल म्हणजे खायचा पदार्थ नव्हे, तर भादल हा एक गावाच्या नावाचा प्रकार आहे भादल. तोच भादल आपण क्रॉस केल्यानंतर पुढं जातो, महाराष्ट्राच्या भादलमध्ये जातो. महाराष्ट्राचा भादल म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला भेटतं नंदुरबार जिल्हा महाराष्ट्राचा. तिथून पुढं नंदुरबार जिल्हा चालू होतो. तदनंतर आपल्याला हापेश्वरपासून पलीकडं गुजरात चालू होतं असा अंदाज. एक हापेश्वरच्या थोडं पुढं गेल्यानंतर शॉर्टकट रस्त्यातून तुम्हाला गुजरात हा राज्य गुजरात राज्य सुरू होत असतं नंदुरबार संपून. मग त्या तीन राज्यामध्ये फिरत असताना तिन्ही राज्यांचा वेगवेगळा पदार्थ हा भोजनाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, मध्य प्रदेशमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात जास्त परिक्रमावासी, कारण का परिक्रमेमध्ये असताना परिक्रमावासी कांदा आणि लसूण याचं सेवन करत नाही. पूर्णपणे ब्रह्मचार्य आपल्याला पाळायचं असतं. त्यामुळे ज्यांच्याकडे आपण भोजनासाठी जातो किंवा जे आपल्याला भोजन देत आहेत ना, ते सुद्धा तुम्हाला साधारणपणे कांदा आणि लसूण विरहित भाजी तुम्हाला देत असतात ते. मग कांदा आणि विरहित जर भाजी बनत असेल तर सगळ्यात जास्त काय भेटणार? सगळ्यात जास्त तुम्हाला भेटणार डाळ. जी डाळ, ती डाळ तुम्हाला मसूरची डाळही असू शकते, मुगाची डाळ असू शकते, तुरीची डाळ असू शकते. म्हणजे परिक्रमावासियांना सगळ्यात जास्त दिला जाणारा पदार्थ डाळ. डाळ. मग काही काही ठिकाणी तुम्हाला त्या डाळीसोबत चपातीही भेटते. काही काही ठिकाणी डाळ भात, वा वा छान छान. काही काही ठिकाणी डाळ भात चपाती भाजी, वा वा, एक स्वीट आयटम मस्त. असे काही काही आयटमही तुम्हाला खायला भेटतात. पण काही काही ठिकाणी नुसता भात खायला भेटतो. म्हणजे माणसाने सगळ्यांमध्ये पारंगत असावं. कधी कधी भात खाऊन, कधी कधी उपाशीही राहण्याची जरी वेळ आली तरी तो उपवास सुद्धा सहन करावा लागतो. कारण माऊली ज्ञानोबाराय सांगतात, तहाने तहानाची पियावी, भुकेली या भुकेची खावी, अहोरात्र व्हावा मवावा वारा, अहोरात्र व्हावी मवावा वारा. ज्याला साधना करायची, ज्याला योग सिद्ध करायचा असेल त्याला तहान लागल्यानंतर ती तहानच त्यांनी गिळून घ्यायची. तुम्ही काय योगी पुरुष आहात मी असं सांगत नाही, पण साधनेमध्ये जात असताना माणसाच्या शरीराला सगळ्या साधनाची एक ही ओळख झाली पाहिजे आणि सवय लागली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, परिक्रमेमध्ये गेल्यानंतर बरेचसे आमचे नवयुवक जे असतात, माता भगिनी असतील, पितृवर्ग असतील, मातृवर्ग असतील, त्या सगळ्यांना साधारणपणे भगिनी वर्ग म्हणा, मातृवर्ग म्हणा, यांना भोजन बनवण्याची कधीही अडचण येत नाही. पण आमचे जे नवयुवक असतात, ज्यांनी कधी घरामध्ये पोहे देखील केले नाहीत, त्यांना जर स्वयंपाक बनवण्याची वेळ आली तर ती खूप कठीण असते. मग त्याच्यासाठी एक सोपा पदार्थ जो आहे, सोपा पदार्थ म्हणजे कसा महाराज, ज्याला भांड्याची आवश्यकता जास्त पडणार नाही, जास्त भांडे ज्या ठिकाणी लागत नाही, मग त्याला काय पाहिजे, त्याला म्हणतात कंडी. कंडे म्हणजे काय, कंडे म्हणजे आपल्याकडे त्याला म्हणतात गौरी. त्या गौरी, पूर्ण गौरी गोळा करायची, ती जाळायची. जाळ झाल्यानंतर त्याच्या राखेमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याला आपण बाटी म्हणतो, बाटी. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्या गव्हाच्या पिठाचे गोळे करायचे, जसं आपण उंडा करतो ना, तो उंडा करायचा आणि बिनधास्तपणे त्या याच्यामध्ये गौरीच्या राखेमध्ये सोडून द्यायचे. आणि ते ज्यावेळेस पूर्णपणे भाजून निघतील ना, तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही. जर तूप असेल तर तुपात तुम्ही ते खाऊ शकतात, नाही तर साधारणपणे स्वतःच्या कमंडलूमध्ये तुम्ही छोटीशी भाजी काहीही करू शकता, बटाट्याची भाजी करू शकता, कुठलीही भाजी तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकतात. हा एक पदार्थ तुम्हाला सोपा आहे बनवण्यात. चपाती जर कोणाला बनवता येत नसेल, भात जरी म्हटलं, भातामध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला खिचडी खायला भेटते. खिचडी का बनवतात? ज्यावेळेस एखाद्या आश्रमामध्ये जर आश्रमाची जेवणाची वेळ आहे नऊ अकरा, अकरा शेवट साडे अकरा लय शेवट शेवट बारापर्यंत ते वाट बघत असतात तुमची, बारापर्यंत ते परिक्रमावासियांची वाट बघतात. साडे अकरा अकरापर्यंत किती परिक्रमावासी आपल्या आश्रमात आलेले आहेत, त्या परिक्रमावासींच्या सगळे गणित करून मग त्यांच्या प्रमाणात ते जेवण बनवत असतात. मग काही ठिकाणी पोळी भाजी, काही ठिकाणी डाळ भात, जसं काय त्यांना जसं जसं परिक्रमावासियांच्या आणि हे संख्या बघून, परिक्रमावासियांची संख्या पाहून आणि त्या आश्रमाच्या सोयीप्रमाणे ते जेवण बनवत असतात. मग काही काही ठिकाणी तुम्हाला भाजी, चपाती, डाळ भात सगळं भेटतं, तर काही ठिकाणी फक्त खिचडी भेटते. मग खिच खिचडी भेटण्याचं कारण काय? तर खिचडी भेटण्याचं कारण की आश्रमामध्ये अवेळी जाण्याचं हे महत्त्वाचं कारण. आश्रमामध्ये अवेळी गेल्यानंतर तुम्हाला कोणीही चांगलं जेवण देणार नाही. कारण का की आश्रमामध्ये जे कोणी सेवक असतात, जे कोणी संत महात्मे असतात, त्यांचा एक नियम असतो. परिक्रमेचा एक नियम असा आहे, आपल्या घरामध्ये, आपल्या आश्रमामध्ये ज्यावेळेस कोणी मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार येतात ना, परिक्रमावासी, अगोदर त्यांना भोजन खाऊ घालायचं.
त्यांचं भोजन झाल्यानंतर उरलेलं भोजन आपण खायचं. म्हणून परिक्रमावासी ज्यावेळेस आश्रमात जातात ना, तर प्रत्येक आश्रमाचा हा एक नियम आहे, प्रथमतः परिक्रमावासियांना भोजन, त्याच्यानंतर शेवट आपण भोजन ग्रहण करायचं. म्हणून ते अकरा वाजेपर्यंत वाट बघतात. आलेल्या परिक्रमावासींची गणित करून संख्या बघून त्यांच्या उपयोग त्यांच्या मापाचं ते भोजन बनवतात आणि भोजन बनवल्यानंतर त्यांना जीव घालतात आणि त्यांना जेवण केल्यानंतर स्वतः सेवक किंवा संत महात्मे हे जेवण करत असतात. म्हणून म्हणून साडेबारापर्यंत ते सगळ्यांचं जेवण करून स्वतःला जेवण करावा करावा लागत असतं. म्हणून आपण जर ज्यावेळेस अवेळी जातो, अवेळी गेल्यानंतर ते सकाळपासून कष्ट करून दमलेले असतात, तर ते आपल्यासाठी भाजीपोळी नाही बनवू शकत. मग ते जर एखादे सेवक चांगले श्रद्धाळू असेल तर ते तुम्हाला भाजीपोळीही बनवून घालतात, पण नसेल तर ते तुम्हाला सांगतात, महाराज जर तुम्हाला भाजी पोळी बनवायची असेल तर आम्ही तुम्हाला सदाव्रत देतो, आम्ही तुम्हाला भाजीसाठी भाजीपाला देतो, चपाती बनवण्यासाठी पीठ पण देतो, फक्त स्वतः तुम्हाला बनावं लागेल. आणि जर तुम्ही थकलेला आहात आम्हाला माहिती आहे, आणि जर तुम्ही भाजीपोळी बनवू नसाल शकत तर आम्ही तुम्हाला खिचडी बनवून देऊ शकतो, तुम्ही जर राजी असाल तर खिचडी बनवू का, असं ते विचारतात. म्हणून अवेळी आश्रमात गेल्यानंतर गैरसोय ही होणारच, आणि गैरसोय झाल्यानंतर आपण त्या महात्म्याला, त्या सेवकांना अपशब्द न बोलता जे असेल ते ग्रहण करावं आणि खाऊन तिथून निघून जावं. कारण कुठल्याही आश्रमातील ग्रहस्थ ग्रहा घरातील कुठल्याही व्यक्तीला कधी वाटत नाही की परिक्रमावासी हा आमच्या घरातून नाराज होऊन जावा किंवा आमच्या आश्रमातून नाराज होऊन जावा. म्हणून त्यांच्याही भावनांचा आदर करणं हा एक परिक्रमावासी यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे. अवेळी आपण गेलो, अवेळी आपल्या घरामध्ये जर अवेळी एखादे पाहुणे आले तर आपली सुद्धा धांदर उडते की पाहुण्यांना आता काय खाऊ घालू आणि काय त्यांना बसायला टाकू, जेवणामध्ये काय बनवू, आता वेळ तर कमी आहे. त्यावेळेला जर आपल्या घरची परिस्थिती आपण आठवावी आणि त्यांना अपशब्द न बोलता त्या आश्रमातून आपण जे काय असेल ते ग्रहण करावं आणि तिथून विश्राम करून पुढच्या आपल्या वाटचालीला निघून जावं. म्हणून आश्रमामध्ये पोहोचण्याची वेळ काय असावी महाराज, महत्त्वाचा पॉईंट. तुम्ही सकाळी सातला जरी परिक्रमा चालू केली ना तर तुम्ही सात ते दहा अकरा वाजेपर्यंत तुम्ही साधारणपणे पंधरा किलोमीटर चालतात. माझं स्वतःचं गणित सांगतो, माणूस कितीही दमाने चालला तर एका तासामध्ये चार किलोमीटर चालतो, एका तासामध्ये चार किलोमीटर चालतो. तर मग सात पासून तुम्ही दहा पर्यंत चालता, मध्ये तुम्हाला एक तास कुठं कुणी एखाद्या आश्रमामध्ये तुम्हाला चहा प्यायला बोलवतात, एखाद्या घरामध्ये तुम्हाला नाश्ता करण्यासाठी बोलवतात, त्या ठिकाणचा सगळा वेळ धरून तुम्ही एक तास तुम्हाला पूर्ण सूट जरी दिली तरी तुम्ही आठ ते अकरा चार घंट्यामध्ये तुम्ही किती चालू शकता? पंधरा किलोमीटर हमखास चालताय. कितीही दमलेला माणूस असू, कितीही थकलेला माणूस असू, त्याच्यामध्ये वयाची मर्यादा नाही. पण त्यामध्ये जात असताना पुढचा रस्ताही तुम्हाला गरजेचा आहे. काही ठिकाणी घाट लागतो, काही ठिकाणी उतार लागतो. त्या सगळ्याचं मॅनेज करून कितीही जरी नाही म्हणलं तरी माणूस बारा किलोमीटर हमखास चालतो. बारा ते पंधरा किलोमीटर जर तुम्ही दुपारच्या भोजनाच्या टायमापर्यंत जात असाल तर अजून काय पाहिजे? त्याच्यानंतर देखील वातावरण पाहून तुम्ही जर चाललात तर पुन्हा पंधरा किलोमीटर तुम्ही चालतात, म्हणजे दिवसाला तीस किलोमीटर होते. शरीरालाही थकवा होत नाही, शरीरालाही आराम भेटतो, परिक्रमाही आनंद आनंदामध्ये होते आणि भोजनाचीही गैरसोय होत नाही आणि कोणाचाही अपशब्द ऐकण्याची आपल्याला बारी येत नाही आणि कोणाला अपशब्द बोलण्याचीही बारी आपल्यावर येत नाही. म्हणजे परिक्रमेमध्ये भोजन हे आपल्या गैरसोयीमुळं आणि आपल्या सोयीमुळं आपल्याला उत्तमही भेटतं आणि थोडंसं कमी दर्जाचंही भेटतं. पण सगळ्यात जास्त पदार्थ खाल्ल्या जाणारा त्या ठिकाणी एक आहे डाळ आणि दुसरं आहे बटाटं. बटाटं आलू ज्याला म्हणतात. हा एक बटाटा असा प्रकार आहे, तुम्हाला पोह्यामध्येही बटाटा भेटल, खिचडीमध्येही बटाटा भेटल, भाजीतही बटाटा भेटल. म्हणून परिक्रमेमध्ये गेल्यानंतर माणसाने पुढचं, जसं आपण घरामध्ये धान्य उफणत असतो, उफाणताना वाऱ्याच्या दिशेने जसं आपण धान्य उफणतो ना, तसं त्याप्रमाणे माणसाला परिस्थिती पाहून स्वतःला त्या परिस्थितीला अनुकूल करून घ्यायचं असतं. म्हणजे त्या परिस्थितीमध्ये स्वतःला त्या परिस्थितीप्रमाणे ढकलून द्यायचं असतं. म्हणून माणसाने घरून जाताना हा एक निश्चय करायचा की मी जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये मी त्या परिस्थितीला तोंड देईल आणि माझी परिक्रमा पूर्ण करण्याचा मनापासून प्रयत्न करेल. त्यामध्ये मी प्रयत्न तर करेलच, पण त्याच्यामध्ये यश किती द्यायचं, किती यश प्राप्त करून द्यायचं हे मा नर्मदा मायाच्या हातात आहे. ती जसं करेल तसं मी शेवटपर्यंत माझी परिक्रमा करेल. कोणावरही नाराज होणार नाही, कोणालाही एक शब्दही बोलणार नाही आणि काहीही नाही. जे असेल ते दिसेल आणि जे भेटेल ते खाईल. ह्या नियमाने जर तुम्ही परिक्रमा करायला गेलात ना तरी तुम्हाला उच्चिष्ट भोजनाचा आनंद हा प्राप्त होईल, लाभ प्राप्त होईल. फक्त मा नर्मदा मैयाच्या भरोश्यावर चला, बाकी स्वतःच्या मनाने काहीही करू नये. कारण मनोमार्गी गेला तो येथेची मुकला, हरिपाठ पण तोच सांगतो. म्हणून मनाच्या मार्गाने जाऊ नका, परिक्रमा करायची. आणि परिक्रमाला जात असताना स्वतः मा नर्मदा मैया ही तुमची पूर्ण तयारी करून घेते, तेव्हाच परिक्रमेला बोलवते. त्याच्याशिवाय मैयाच्या इच्छेच्या पुढे तुम्ही परिक्रमेतही जाऊ शकत नाही.
म्हणून तुम्हाला जर काही शंका वाटत असेल मनामध्ये तर परिक्रमेमध्ये गेल्यानंतर मी जो अनुभव शेअर केलाय हाच अनुभव तुम्हाला पुढं येईल. आल्यानंतर किंवा केल्यानंतर अनुभव, आणि ज्यांनी कुणी केला असेल, कारण कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतर नवीन परिक्रमावासींना एक उत्साह भेटत असतो. म्हणून आजचा व्हिडिओला मी इथंच पूर्णविराम देतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन माहिती मी परत देण्याचा एक छोटासा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओला पूर्णविराम. सगळ्यांना सप्रेम रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.